बघा फॉर्च्युनरचे माणसं आले मस्त पैकी Starbucks च्या कॉफी आहे ना बघ.
बघा गाईज नाव.
तीनशे रुपयाला एक रोजची भेटा आणि आम्हाला शेट बोलतात, काय बोलणार आता यांना. बोल बोल बोल, सकाळी काय सकाळी काय?
सकाळी गाडी घ्यायला जायचं आहे.
हा किती वाजता?
अं, पाच वाजता आपण, म्हणजे चार वाजता उठू इथून घरून, मग पाच वाजता आपण आंघोळ पाणी करून कल्याणला जाऊ, कल्याणची ट्रेन पकडून पुण्याला जाऊ.
हा असं का. जेवण करून झालं आणि light गेली. आता light गेली ते सर्वांचीच light गेली आणि काही काहींना असं वाटलं की आपलीच light गेली, म्हणजे एक लाईन गेली होती. पण होतं ना असं, आपली light गेली का आपण बाहेरच्या जी बघायला जातो. कधीतरी बघ केले असेल कोणतरी माझ्या, म्हणजे असं बघितलं असेल. बघू शकतो तर गाईज बघू शकता ही वायर तुटली अशी लटकली आणि त्याच्यामुळे आव्याची पो पूर्ण झोपत अजून आले नाही टोरंटो आले, कसं येतील रे. हॅलो गाईज, अनिल चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ता निघालो नाक्यावर जायला. आत्ता ब्लॉग चालू केला आहे, सहा वाजता आले तेव्हा. मग आजपासून काय ब्लॉग शूट केलात ना दुपारपासून, तर गाडी पुसतो पहिला बघा आणि मग नाक्यावर जातो. बघू काय जेवणाची काय तयारी बियारी करायची आहे का बघूया. आणि मागे तुषार त्यांची तर रूमवाल्यांच्या इथं मस्त गाणी वाजवतात, पण ते गाणी काय मला समजलंच नाही, म्हणजे हिंदी गाणी आहेत पण भारी वाजवतात. जर नंतर गेलो ना तर दाखवतो मी तुम्हाला, आवाज येत असेल ना तुम्हाला स्पीकरचा. चला तर नाक्यावरून येतो आणि मग भेटतो तुम्हाला. बघू शकता चिकन आणलंय आणि हा झालाय बावरा, याला खायला पाहिजे. चले ये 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 चले ये. हे बघा, झाले बावरा, झाले बावरा पूर्ण. ये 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 चिकन घेतलं तुम्ही, मस्त बावरा झाले याला पाहिजे. तर खाली मी आणले त्याच्यासाठी सेपरेटली. आता चाललो खाली, आता त्याला समजलं का खाली आणले, तो लगेच उतरला खाली. चला देतो त्याला आणि मग पुन्हा भेटतो तुम्हाला. तर गाईस मस्त कुत्र्याला खाऊ दिलं आणि आता आलोय पिऊ संजय ताई आले, बघू काय थोडा तिच्याशी masti करू आपण, तिची रिॲक्शन. नमस्कार शेठ.
नमस्कार.
शेठ लोक आता चुकूनच सूर्य दुसरीकडे उंगवतात,
दुसरे उभ्यात आली का शेठ लोक तुम्ही झाले महिना तुम्ही ब्लॉग बनवतात, पार्टी आम्हाला देत नाही, साधा केक नाही.
मग तुम्ही झाले शेठ लोक. हा मग
हा कसला केक बोलता?
कसला कसला केक पाहिजे तुला? कसला केक पाहिजे ते सांग मला पहिला आधी.
हजार झाल्यावर बोलताय सबसे बोलत. हा शेठ लोक.
हा हजार होऊन जमाना झाला आता.
हा मग घरी यायचं ना पार्सल घेऊन.
हा मग तुला कला पार्सल, तू नाही यायला पाहिजे.
हा, तू येतस ना तिकडे बोलीला.
काल बोलले मी आज येणार होतो.
हा, मला एक तरी फेरी मारतस की बाबा जाणते ताई आहे आपली रोड पालीला.
हा मग येतो ना मग. हा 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 हो शेठ लोक हल्ली, शेठ लोक गाड्या बिड्या येतात हल्ली नवीन नवीन फॉर्च्युनर बिर्च्युनर.
हो, काय बनवत. हो, काय नाही बा, गाडी कॅन्सल. नाही, गाडी घेतली तर कॅन्सल.
डायरेक्ट फॉर्च्युनर घेऊन बीच फोटो बिटो काढून मला वाटत हल्ली शेठ लोक बघा,
हा, त्याला गाडी माहित नाही आमच्या घरचे मारतात, आमच्या घरचे.
शेठ लोक बघा फॉर्च्युनरचे माणसं आले मस्त पैकी Starbucks च्या कॉफी आहे ना बघ.
बघा गाईस नाव.
तीनशे रुपयाला एक रोजची भेटा आणि आम्हाला शेठ बोलतात, काय बोलणार आता यांना. आयफोन यूज करताना स्वतः पहिल्यापासून, आणि मी आता नाही घेतलं तर लगेच टोमणं मारताना पार्टी दे, ये दे, त्या दे.
स्वतः का जाम काढतस, स्वतः का जाम
तो बघ तो बघ.
हो,
काढतस, स्वतः का जाम काढतस ते सांग पहिला.
हा, हा, काय अरे
मग
स्वतः का जाम काढतस.
मी आता घेतलं आयफोन, त्याचा लय जुना आहे.
हा, आता तुम्ही घेतले ना तर तो दुसऱ्याच आहे.
हे दुसऱ्याच आहे, आपला नवीन येणार आहे लवकरच.
त्याला खोटा बोलत.
आपला गोप्रो येणार आहे, गोप्रो इन्स्टा थ्री सिक्स्टी. हे अशी अशी काठी घेऊन फिरवायचा.
गाडी वर्ष टाकणार काय ना होणार.
हा
मी तर पहिला तुझा मोबाईल फेकील वरती ना, डायरेक्ट खाली फेकील तुझा मोबाईल.
तो ना रिक्षा दाखवते ती लेडीज बसलेली.
हे अशी काठी दाखवतो ना इन्स्टा थ्री सिक्स्टी, ती यायची आपण काठीवाली.
आहे ना.
काठी ना बोलत तिला, तिला ही बोलतात स्टिक बोलतात लगेच काठी.
हा,
हा मग गाईज पाहुणे निघाले घरी
पण त्याला पहिल्यापासून थ्री सिक्स.
बघा पैसे.
आणि यो पाहुणा सुद्धा चालला, आमचा पाहुणा त्यांच्याकडे चाललेला आहे.
हे बघ, हे बघ काय.
शेट आहे हो, लई शेट. फॉर्च्युनर बिर्च्युनर आता बघ तीन चाकांवाली फॉर्च्युनर आणले, दाखवतो तुम्हाला मी.
अरे ते काही लागला ना लागलो.
<laughs> हे फॉर्च्युनर मध्ये बसून झाले, ही एक बसून झाले.
इकडे बघ, कमाई झाली. कमाई झाली, माई कमाई झाली,
हा हा पन्नास शंभर. चला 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 चल ना आता फॉर्च्युनर मध्ये सोडायला चल ना.
कमाई झाली. हट.
तर काय आता आम्ही निघालोय ना फॉर्च्युनर मध्ये सोडायला. तीन चाकांची फॉर्च्युनर आणले, दाखवतो तुम्हाला. न मगासपासून masti करत होतो, masti अशी masti करतो ना आम्ही, डेंजर डेंजर. फक्त रोड पाले ताई, रोड पालेचे रोड पालेले गेलो ना अजून masti करतो. आज मी जाणार होतो कलंबोलीला, पण आजच्या टायमावर प्लॅन कॅन्सल झाला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालाय. आता भावीन चालले मस्तपैकी तिकडे वस्तीला, जसं आदर्श मावशीच्या घरी गेले तसं भावीन चालले आत्याच्या घरी, म्हणजे ताई आमची आत्या, म्हणजे भावींची आत्या. चला तुम्हाला दाखवतो खाली त्यांची. आणि पिऊ आणि हिनी बघ सेम सेम ड्रेस घातले मस्त पैकी, आणि गेले होते Starbucks ला.
आम्ही तर दररोज सेम दिसू आता. आम्ही दररोज सेम दिसू तुला आता.
दररोजची सेम दिसत. हे बघ तीन चाकांची बीएमडब्ल्यू काय फॉर्च्युनर आमची, तीन चाकांची फॉर्च्युनर.
अरे येईल ना आत्याच पैसे तर पाचशे आणील ना मग दाखवी.
हा दाखवील, पैसा ही पैसा आहे, येईल तेव्हा पैसा पैसा.
पैसा बोलताय ड्रायव्हर, जरा गाडी असती चालवा तुमची फॉर्च्युनर. ती धुलेली का तरी फॉर्च्युनर? फॉर्च्युनर धुलेलीच का? कस कसं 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 बाय, तुमची फॉर्च्युनर व्यवस्थित घेऊन जावा घरी. फॉर्च्युनर व्यवस्थित घेऊन जावा ना.
चल हल, निघा निघा इथून निघा.
आता तिथपर्यंत टर्न मारून मी चालवली, पण मी दाखवली ना ब्लॉग मध्ये शूट नाही गेली. पण आई बघा सेम सेम, आता रोज सेम सेम दिसणार त्या दोघी. पण मजा पण तेवढीच गेली. दोघीच गेल्या पियाला आणि पिझ्झा सुद्धा खाला, मला नाही आणला. हा बाय बाय.
ए हट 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 हट.
बघू शकता फोटोशूट चालू आहे. बघा स्नॅपचॅटचं फोटो बघा, नुसतं फिल्टरवालं फिल्टरवालं. हे बघ फिल्टरवालं फोटो बघा, बघा बघा किती चमकतं बघा फोटो मध्ये. हे बघ फुल चमकतं.
ए, वापस फिरून आली.
फिर फिर से हमारा फॉर्च्युनर आया, कुछ तो भूल गया शायद.
वापस आली फिरून. काय तर विसरले असते.
तो फॉर्च्युनर वाल्या क्या भूल गया, क्या भूल. हे बघ, हे बघ फोटो मास्टर, स्नॅपचॅटचे फोटो फॉलो करा दिला. निघालो आता आम्ही मस्त काय बॅडमिंटन गेला. पहिला नंबर माझा होता, पण पिऊन बॅडमिंटन खेचून घेतला. फायनली काही उपतलो मी, एवढं उपतलो ना घामाने. बॅडमिंटन अक्षरशः सगळ्यांना आउट करून, दोन वेळा आउट करून बसलो इथं. शेवटी मी आवड झालो. आणि आता बघा पिऊ आणि नीलकंठ खेळतोय. आवड पिऊ, पहिल्याच बॉल मध्ये पहिला विकेट पिऊचा, पहिल्याच आवड. चला अजून थोडे वेळ खेळतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो, कारण की यांना या मोबाईल दिला ना शूट करा, पाडला तर माझे पनवती होईल, त्यापेक्षा म्हणून मी शूट करायला देतच ना कोणाला, माझा मीच करतो. अक्षरशः खेळून सगळी दमली, बसले आता इथं कंटाळली सगळी जण,
जाम गरम होतं गाईस.
घामटा निघला पूर्ण. चला आता निघतो इथून घरी जाऊन पहिला फ्रेश होतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. तेच बसलोय मस्त फ्रेश होऊन, तरी पण घाम खूप निघतोय. मगासपासून काय खेळलोय ना बॅडमिंटन. आता उद्या जायचं दोन कारच्या डिलिव्हरी घ्यायला, एक पुण्याला जायचं आहे. आता त्याचाच डिस्कस चालू होता. आव्या गेला, आव्याने गाडी घेतली ना, ती उद्या तुम्हाला दाखवेल कोणती गाडी आहे. मी बोललोय पण मागच्या दोन तीन ब्लॉगमध्ये केलंय रिव्हील नाव, पण आता जाऊ दे आजच्या ब्लॉगमध्ये नाही. उद्या जायचं आहे पुण्याला, बघू सकाळी लवकर सहाची ट्रेन पकडून, कारण की चाललो होतो सर्व फॅमिली, त्याची फॅमिली घेऊन जाणार होतो. पण जो समोरचा माणूस गाडी घेऊन येणार त्याने मारली कल्टी. त्याला सांगितलं डिझेल वगैरे तुझा काय असेल ते आम्ही भरू, सी एन जी असेल तर सी एन जी भरू, काय तुझा भाडा असेल तो सुद्धा देऊ, पण त्यांनी कल्टी मारली. मग आता फॅमिली त्याची कॅन्सल झाली. तर उद्या आम्हाला दोघांनाच जायचं आहे ट्रेनमध्ये. उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेलच तुम्हाला समजा. ट्रेनमध्ये जायचं आहे, तिथून गाडी घेऊन मग आपल्याला रिटर्न घरी यायचं आहे. मग इकडंच पूजा करणार आहोत. बघू तिथे शोरूममध्ये हार वगैरे घालायचा प्रयत्न तर नक्की करू आम्ही. बघू आता आव्या गेले काय डिस्कशन होईल तर बघू. आणि सकाळी निघताना तुम्हाला सांगणारच आहे मी. आणि दुपारी आपल्या संध्याकाळी चार वाजता पण एक डिलि डिलिव्हरी घ्यायची, पण ते आपल्या इथं गावातच आहे, मग ते जास्त काही प्रश्नच नाही.
ती आपण ॲडजस्ट करू, पण ही डिलिव्हरीसाठी माग पडणार आहे. लवकर उठून जावं लागेल, तेवढ्या तेवढ्या लांबून परत गाडी इकडून आणून पूजा करायला लागले, जान झंझट मारी होणार आहे. आणि ट्रेनला जायचं तर बोलला तर बसायला सीट तरी भेटला पाहिजे जनरलला. बघू कसं होतं आता, हवे आल्यावर तुम्हाला सांगतो काय डिस्कशन होतं ते. बोल बोल बोल, सकाळी काय सकाळी काय?
सकाळी गाडी घ्यायला जायचं आहे.
हा किती वाजता?
पाच वाजता आपण, म्हणजे चार वाजता उठू इथून घरून, मग पाच वाजता आपण आंघोळ पाणी करून कल्याणला जाऊ, कल्याणच्या ट्रेन पकडून पुण्याला जाऊ.
हा असं का?
मग पुण्याच्या गाडी घेऊन आपण.
नाही तर मग टोपा कसला?
तू म्हणजे झोपीनशा उठ उठशील ना, टोपा देशील मग डायरेक्ट.
तर मी झोपेतून उठणारच नाही, याला एकट्याला टोपा देणार आहे. उद्या जायचा गाडी आणायला बोललो सकाळी, सकाळची ट्रेन आहे, आम्ही चाललेलो गाडी घेऊन, पण गाडीवाल्यांनी मग अशी बोलतो मी, पण टोपा दिला चांगला मोठा. तर त्याला मी मला उद्या दोन डिलिव्हरी असल्या करणार आहे, काय सांगू तुम्हाला, नाकी नऊ झाले, नाकी नऊ. कुठं कुठं हल्दी बिल्दी राहत, आज तरी हलद आहे तरी गेलो नाही, तुषारच्या मामाच्या हलद आहे पडले गावामध्ये. तर बघू उद्या जमलं तर आपण जाऊ लग्नाला, कोपर घेण्याला, शेतकरी समाज वाला लग्न आहे, म्हणजे नवरी घनसोलीचे. चला आता जातो जेवतो वगैरे आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो पुन्हा. जेवण करून झालं आणि light गेली. आता light गेली तर सर्वांचीच light गेली, आणि काही काहींना असं वाटलं की आपलीच light गेली, म्हणजे एक लाईन गेली होती. पण होतं ना असं, आपली light गेली का आपण बाहेरच्याची बघायला जातो. कधीतरी बघ केले असेल कोणतरी माझ्या, म्हणजे असं बघितलं असेल. हे बघा इकडं मस्त आहे की आता दुसरी फ्लॅश लावले का खाली उतरायला, कारण की दिसत नाही, ही फ्लॅश माझ्या चेहऱ्यावर येते, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतं. तर जाऊ खाली मस्त पैकी. हो हवे अजून काय काय बोलतो जर भेटला तर, कारण की उद्या सकाळी लवकर निघायचं आम्हाला. काहीच तर हवे आलं नाही, पण पत्रिका गोरक्षे आले आम्हाला, खाली ठेवलेली नानाची इथे, कारण आम्ही घरात नव्हतो म्हणून वाटतं. I think पत्रिका कधीच आले, पण नानाला विचारलं पत्रिका आले की, तर आलेली आहे पत्रिका मस्तपैकी, आपण जाऊ. पण मी दोन दिवस I think बाहेर आहे, उद्याचा जाईल पूर्ण दिवस, परवा सोमवारी I think, म्हणजे म्हणजे काय असेल डेट, सोमवार नाही बोलता येणार. एक दिवस आपले आगईला, म्हणजे याला आम्ही शाळेत टाकलेलं ना तिकडेच आहे, आगईला जाणार, आगईला याला शाळेत आहे ना, काय शाळेचं नाव सांग परत परत पुन्हा.
आत्मलिक इंटरनॅशनल स्कूल.
आत्मा मलिक इंटरनॅशनल स्कूल, त्याच्या अजून तीन किलोमीटर पुढे जाणार आहे लग्नासाठी, निखिल संचय इथं, कारण की आमचं माझा डिक्लेअर नव्हतं त्या दिवशी, गोरक्ष पण पत्त लग्न होता, त्यामुळे प्रॉब्लेम झाला होता मोठावाला. शेवटी फायनली पत्रिका भेटली. आपल्याला हल्दीला जायचं ना, तोपर्यंत येऊ आम्ही जाऊन. लग्न I think बाराचं आहे, चार वाजेपर्यंत येऊ, मग चार नंतर आपल्याला हल्दीला जायला भेटणारच आहे. त्यासाठी बघा सीबीएसई बोर्डवाला लडका आहे. चला पटापट थोडा वेळ चालतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. काही चालून झाले ना, बसले उघडा दाखवणार नाही रे भाई, उघडा नाही दाखवणार. उघडा दाखवायचं बंद केले ब्लॉग मध्ये. मग उद्याचा कसं काय?
जायचा झोपल मी उठल.
हा, मग जा ना, झोप जा ना. मग झोपेल, आला लावून पण उठेल. आपण कसं रातभर जागा असतो, सीसीटीव्ही आपले चालू असतात, आपल्याला झोपायची गरज नाही लागत. आता काय माहिती तुमची येईल का नाही, आमची तर आली light. light गेले अजून गावातली नाही आली, बाहेरची आली. बघा आमची light आली आणि इकडे लाईटच नाही यांची. हे जनरे इन्व्हर्टरवाले आहेत त्यांचं म्हणून ते पेटल्यात. आता आमची light आली, गावातली I think अर्ध्यांची नाही आली. गेले आणि सर्वांची वाईट लागले आमची, म्हणजे बाहेरची लाईन आहे म्हणून आले. आणि आव्याला जुगाड काय करायला सांगितलं माहिती आहे का? बघा. आव्याला मस्त कूलर आणायला सांगितलं, इथं लाव आणि झोप आता इथंच. <laughs> बघूया जसं होईल तसं. आता निघालो म्हणजे आम्ही तिथं विषय मंदिराजवळ जायला. तो येतोय, कपडे घालायला गेलो, मग दाखवतो तुम्हाला काय काय होतं ते पुढे. तर गाईज निघालो मस्तपैकी आम्ही light चेक करायला, यांची light नाही आली म्हणून. मग वेशी मंदिराच्या इथे त्या दिसतच नाही तुम्हाला चालतं तर, कारण इथे खांबे आहेत ना छोटे छोटे म्हणून. बघू आता कोण आहे का नाही तिथे. म्हणजे तिथंच आमच्या गावातील ट्रान्सफॉर्मर आहे, तिथं चालू आहे. असेल तर कोण बघू जुगाड लावून. एक तर डेंजर सीन होतात. चला ते तिथं जाऊनच भेटतो. बघू शकतो तर गाईज बघू शकता ही वायर तुटली अशी लटकले आणि त्याच्यामुळे आव्याची पो पूर्ण झोपत अजून आले नाही टोरंटो आले. कसं येतील रे लोक, बिल ना भरे. आमची light आहे बाई, हे बाईची light नाही म्हणून ही अशी वायर तुटली.
आम्ही घ्यायला चाललो आता.
पकडायला चाललेलो मी बघा चेंबरमध्ये.
उद्या ब्लॉक आहे ना आता
हे बघा. म्हणजे उद्या आपण डायरेक्ट वरती विकेट
वर्ष ब्लॉक टाकू.
वरच्या ब्लॉक टाकू. तर आम्ही काहीच masti करतो. चला बघू शकता प्रणोत आले मस्त आहे की पप्पाला काम करायला आणि पप्पा तिकडे टाकतोय कम्प्लीट टोरंटवाल्यांना.
आता गाडी साफ करी पण पण गाडी साफ करी आता. ते बघ जा.
आता गाडी साफ करतोय, म्हणजे आताच हल्दीतून आले भाई, लगेच साफ करायला घेतलं. बघू शकता खूप मेहनत करतो. तुम्हाला बघितलं ना हनुमान जयंतीच्या व्हिडिओमध्ये कशी आपण तयारी केली, त्याच्यामध्ये सुद्धा लगेच आल्या आल्या साफ करा. आताच हल्दी पालखी सजवली ती पण तुला बोललो ना, सा- पालखी सजवलेली तू होते, पण तो आल्या आल्या काम करत होता रात्री, माहिती आहे का बारा वाजता.
हनुमान जयंतीला पालखी मिनी सजवली.
गुड जॉब करतो, असाच सपोर्ट करत राहा. बघा पूर्ण रिक्षा साफ करेन, रिक्षामधूनच आला होता मग अशी हल्दीला गेलता कुठे, तलोजाच्या पुढे ना, तलोजाच्या पुढे गेला होता. खूप म्हणजे असा मेहनती मुलगा आहे, फक्त एवढाच परिस्थिती गरीब असल्यामुळे थोडा जरा ॲडजस्ट करायला लागतं. हो ना, बरोबर ना प्रणव? तर काहीच एक वाजला, आता चालू नाक्यावर टाइमपास चालत चालत. लाईटवाला तर टोरंटवाला अजून आलं ना, पण बघू जाऊन काहीतरी मस्त थंडा वगैरे पिऊन येतो आम्ही, म्हणजे जिरा सोडा.
तिघच चाललो, प्रणोत, मी आणि आवी. आणि आम्हाला लगेच सकाळी निघायचं लवकर चार वाजता. दोन तास राहिलेत आमच्याकडे, फक्त दोन तास. त्याच्यामध्ये मला ब्लॉग एडिट करायचे आहे, आपली चार्जिंग करायची आहे, सर्व काही गोष्टी हँडल करायच्या. पण माझी light आहे, मग याच्यासाठी मला रायडर आहे तो.
पडल्या उचलणार पण आम्ही.
एक लाख जास्त मार्किंग
हा.
मी नाही चांगली रायडर घेऊ.
इकडे डब्बल वाला बाबा.
काहीच घेतला मस्तपैकी जिरा आणि याने घेतले स्टिंग. स्टिंग नको घेऊ तरी घेतला, कारण की त्याला म्हणजे झोपायचं ना, त्याला जागायचं आहे.
बावडी
काही सापडायला
रात्रीचे दीड वाजलं, आता निघालो मस्तपैकी. चोरांचाच विषय चालू आहे.
आज सगळी जागले ना.
<laughs> जा आज सगळे जागलेत म्हणून चोर.
सगळ्या एकदा आमच्या गल्लीन सापडत ना.
<laughs> जाऊन तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.
उद्याच सांग.